तर नमस्कार सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. बघा, 30 तारखेला खेळ लागलेला आहे. 30/7/2025 बुधवारी आहे, 30 जुलैला. बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली, श्री जय बजरंग बली राहणार मालेवाडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली विरुद्ध श्री तेजस नवनाथ उरकुडे राहणार नांदगाव जानी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक 30/7/2025 रोज बुधवारला आहे. सिग्नल टॉस होणार आहे, तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. हा खेळ आहे 30 जुलै 2025ला बुधवारी होणार आहे. बघा, श्री जय बजरंग बली राहणार मालेवाडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली विरुद्ध श्री तेजस नवनाथ उरकुडे राहणार नांदगाव जानी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक 30/7/2025 रोज बुधवारला आहे, तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शंकरपट ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन क्लिक करून तुम्ही ग्रुप जॉईन करा, जेणेकरून वेळेवर कधी चेंजेस होत राहतात, कधी नवीन वगैरे खेळ लागते त्याची माहिती तुम्हाला ग्रुपवरती लवकर मिळून जाते. पुन्हा एकदा बघा, 30 तारखेचा गेम 30/7/2025 बुधवारी श्री जय बजरंगबली राहणार मालेवाडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली विरुद्ध श्री तेजस नवनाथ उरकुडे राहणार नांदगाव जानी, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक 30/7/2025 रोज बुधवारला. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.